रोहामध्ये पोलिसांचा रूट मार्च. नागरिकांनी कायदा आणि सुव्यवस्थेचे पालन करून सर्व सण आनंदाने साजरे करण्यासाठी नागरिकांनीही पोलिसांना सहकार्य करीत कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याकडे लक्ष दिले पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये होळी, धुलिवंदन, शिवजयंती, रंगपंचमी तसेच रमजान हे सण साजरे होणार असून हे सर्व सण खेळीमेळीच्या वातावरणात साजरे व्हावे, तसेच कोणत्याही धर्मावर आक्षेपार्ह विधान करणाऱ्यांवर पोलिसांचे लक्ष असल्याचे रोहा पोलिसांकडून नागरिकांना सूचित करण्यात आले आहे. या सर्व सणानिमित्त सायबर गुन्हे शाखा आणि पोलीस यंत्रणा सज्ज असल्याचे सांगत पोलीस ठाणे रोहा, बस स्थानक, आडवी बाजारपेठ तसेच मारुती चौक अशा वर्दळीच्या ठिकाणाहून रूट मार्च काढण्यात आले असून यामध्ये कोलाड तसेच माणगाव पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी देखील उपस्थित होते. बाहेरून येणाऱ्या गाड्या रस्त्याच्या मध्येच न लावता बाजूला पार्किंग करून पोलिसांना सहकार्य करीत सर्व सण कायदा आणि सुव्यवस्थेचे पालन करून साजरे करण्याचे आवाहन रोहा पोलीस ठाण्याचे पोलीस अधीक्षक मारुती पाटील यांनी केले.
रोहा नागरिकांना माझं असं सांगणं आहे की होळी, धुलिवंदन आणि येणारा पवित्र रमजान सण या निमित्ताने कायदा सुव्यवस्था व्यवस्थित राहावी, अबाधित राहावी म्हणून आम्ही गावामध्ये एक रूट मार्च काढलेला होता. त्या संदर्भात इतकं सांगायचं आहे की येणारे सण गुन्ह्या गोविंदाने एकमेकांना सहकार्य करून साजरे करायचे आहेत. त्यासाठी आम्ही हा रूट मार्च काढला. तसेच योग्य तो बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. रोहावासियांना माझं आव्हान आहे की येणारे सण हे शांततेमध्ये आणि एकमेकाच्या खेळीमेळीने साजरे करावे आणि त्यासाठी आम्ही इथे त्यांच्या सेवेस सदैव तत्पर आहोत. तसेच अजून एक मला एक सांगायचं होतं की गावामध्ये जे येणारे वाहनं वगैरे आहेत ते रोडवर अस्ताव्यस्त उभे केलेले असतात. त्या संदर्भात पण आम्ही एक मोहीम आखलेली आहे की त्यांनी ती वाहनं जी आहेत रोडवर पार्क न करता रोडच्या बाजूला पार्क करावी, जेणेकरून प्रत्येक नागरिकाला येण्या जाण्यासाठी व्यवस्थित होईल. बस वगैरे येतात तिथं परत थांबून राहतात, तशी अडथळा न येता इवन जे हॉकर्स आहेत, हॉकर्ससुद्धा रस्त्यावरती येतात, त्यांनाही आम्ही काल एक दोन दिवस आम्ही बोलून सांगणार आहे की मागे घ्या आणि व्यवस्थित सर्वांना येण्या जाण्यासाठी जागा करा. तरी पण जर 2 दिवस सांगून जर ऐकले नाही तर त्यांच्यावरती पुढे कारवाई करण्यात येईल. तरी नागरिकांनी सर्वांनी आम्हाला सहकार्य करावे आणि नागरिकांना सहकार्य करावे आणि शांततेत आपले सण साजरे करावे. सर, की कुणी कुठल्या धर्माबद्दल आक्षेपार्ह जर भाष्य करत असेल तर त्यासाठी आमच्या पोलिसांची नजर एक सायबर टीम आहे, ती सुद्धा लक्ष देऊन आहे आणि त्याच्यावर आम्ही योग्य ती कायदेशीर कारवाई करू.
अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि चालू घडामोडी पाहण्यासाठी TV 7 Marathi Maharashtra news या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.